मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी आक्रमक भूमिका घेतली आहे. दुसरीकडे मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यास नामदार छगन भुजबळ यांचा कडाडून विरोध आहे. त्यातून जरांगे पाटील आणि भुजबळ यांच्यात आता वैयक्तिक पातळीवरील टीका टिप्पणी सुरू झाली आहे. सोमवारी नामदार छगन भुजबळ यांनी जरांगे पाटील यांची एका बेवड्याशी तुलना करत त्यांच्या दोन्ही किडन्या खराब झाल्या आहेत अशा शब्दात टीका केली. भुजबळ यांच्या या टीकेचा आज कोल्हापुरातील सकल मराठा समाजाच्या वतीनं निषेध नोंदवण्यात आला. शिवाय चांदीच्या चमच्यातून भुजबळ यांच्या प्रतिमेला शेणाचे घास भरवण्यात आले. नामदार छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांच्यातील आरोप प्रत्यारोपांनी गेल्या पंधरा दिवसात अतिशय खालची पातळी गाठली आहे. सोमवारी भिवंडी इथं झालेल्या सभेत भुजबळ यांनी जरांगे पाटील यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. सतत दारू पिऊन जरांगे पाटील यांच्या दोन्ही किडन्या खराब झाल्या आहेत असं वक्तव्य भुजबळ यांनी केलं, तर जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांचं वर्णन मूर्खांचा मुकादम असं केलं. तसंच भुजबळ आता बधीर झाले असून त्यांना औषधोपचाराची गरज आहे असा हल्ला जरांगे यांनी चढवला. या पार्श्वभूमीवर आज कोल्हापुरातील सकल मराठा समाजाच्या आंदोलकांनी छगन भुजबळ यांच्या निषेधार्थ दसरा चौकात आंदोलन केलं. यावेळी कार्यकर्त्यांनी एक घास काऊचा एक घास चिऊचा या बडबड गीतावर आधारित छगन बाळा असं नाही वागायचं असं म्हणत त्यांच्या प्रतिमेला चांदीच्या चमच्यातून शेणाचे घास भरवले. या आंदोलनात बाबा इंदुलकर, दिलीप देसाई, बाबा पार्टे, प्राध्यापक अनिल घाटगे, ॲडव्होकेट सतीश नलवडे, शैलजा भोसले, सुनीता पाटील, हेमा काटकर, अपर्णा कदम यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते. दरम्यान सकल मराठा समाजाच्या दसरा चौकातील आंदोलनाला महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सिंग असोसिएशन आणि तीन आसनी रिक्षा प्रवासी संघटनांनी पाठिंबा दर्शवलाय.